आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भाजपच्या माध्यमातून रेडी गाव विकासाच्या पटलावरती येण्यासाठी येथील प्रितेश राऊळ आणि सरपंच रामसिंग राणे दोघे अतिशय मेहनत घेत आहेत. रेडीवासियांनी प्रत्येक वेळी साथ देऊन त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, कारण विकास कामं मंजूर करून त्यांना निधी उपलब्ध करून देणं सोपं नसतं, त्यासाठी खूप पाठपुरावा करावा लागतो. या दोघांच्या कामाबद्दल खरोखरच कौतुक आहे. रेडी गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपच्या माध्यमातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं प्रतिपादन माजी खासदार तथा कुडाळ विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी रेडी येथे बोलताना व्यक्त केलं आहे. पाहूयात. वेंगुर्ला तालुक्यातील रेडी येथील सुमारे पाच कोटी रुपयांच्या श्रीदेवी माऊली मंदिर अन्नछत्र सभागृह, भक्तनिवास इमारत व मंदिर परिसर सुशोभीकरण या कामांचा भूमिपूजन समारंभ दहा मार्चला मोठ्या उत्साहात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या ऑनलाईन उपस्थितीत व माजी खासदार तथा भाजप कुडाळ विधानसभा मतदारसंघ प्रमुख निलेश राणे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सर्वप्रथम श्रीदेवी माऊलीला वंदन करून गाऱ्हाणं घालून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
नागोबा सिद्धा नायकेच्या असा प्रभू असा सत्यपुरुषा घाडोसा घनघाळी महापुरुषा कन्याच्या गावतच्या घाणोळच्या मायेच्या ब्राह्मणा कुळाच्या मायेच्या असा राज्याच्या तो दांडेकर माय तो माऊली आज तुझ्या परिसरात.
यावेळी माजी आमदार तथा भाजप सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ प्रमुख राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, माजी जिपा सभापती प्रितेश राऊळ, रेडी सरपंच रामसिंग राणे, श्रीदेवी माऊली देवस्थान विश्वस्त संदीप राणे, भानुदास राणे, प्रकाश कामत, सरपंच संघटना अध्यक्ष पप्पू परब, आर्किटेक्चर नंदन सावंत, सार्वजनिक बांधकाम अभियंता श्री भगत, तालुका सरचिटणीस बाबली वायंगणकर, वसंत तांडेल, भूषण सारंग, शिरोडा माजी उपसरपंच राहुल गावडे, रेडी ग्रामपंचायत सदस्य, भाजप पदाधिकारी व रेडी ग्रामस्थ उपस्थित होते.
यावेळी रेडी गावाला भरघोस निधी दिल्याबद्दल माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, आर्किटेक्चर नंदन सावंत, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता श्री भगत यांचा शाल, श्रीफळ व श्रीदेवी माऊलीची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला.
तर अनेकही जे आपले माऊली मंदिर, गणपती मंदिर, त्याबरोबर आपलं एक रेडी कन्या तलाव सुशोभीकरण हा सुद्धा एक कामाचा प्रस्ताव या ठिकाणी पेंडिंग आहे. त्यानंतर आपल्या या भाजप सरकार किंवा शिंदे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या यशवंतगडासाठी एक चांगला आठ ते नऊ कोटीचा निधी आर्किओलॉजी डिपार्टमेंट मार्फत या ठिकाणी रेडी गावाला आठ कोटी नऊ कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. लवकरच त्याचं टेंडर प्रोसिजर होऊन प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे हे सरकार आल्यानंतर जे आमचे बंधाऱ्यांची समस्या होती, रेडी शिरोडा किंवा आरवली या भागामध्ये असणारे आमचे बंधारे जवळपास आम्हाला अपेक्षा नव्हती. आम्ही तर त्यांच्याकडे चार पाच कोटीची मागणी केली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या रेडी गावामध्ये बजेटमधून पाच कोटी आणि आपत्ती जेव्हा आपल्या केंद्र सरकारने दिलेला निधी यामधून चार कोटी अठ्ठेचाळीस लाखाचा निधी फक्त या रेडी गावासाठी बंधाऱ्यासाठी आलेला आहे. आणि त्याचं पूर्ण प्रोसिजर म्हणजे त्यासाठी असणारे जे काय त्यांचं जिओ टॅकिंग असतं, त्यांचं ड्रोन ड्रोन सर्वे असतो आणि त्यांची डिझाईन असते, ही सर्व पूर्ण फायनल झालेली आहे. लवकरच ते पण काम आचारसंहितेनंतर टेंडर प्रोसिजरला होणार आहे. त्यानंतर शिरोड्यामध्ये सुद्धा असंच दहा कोटी आलेले आहेत. आपल्या आरवलीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा फंड या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यानंतर जर सांगायचं गेलं, जो आपला खार बंदर आहे, खार बंदरासाठी सुद्धा आपत्ती व्यवस्थापन मधून जवळपास एक कोटीचा निधी आपल्या खार बंदरासाठी आलेला आहे आणि त्यांचं टेंडर प्रोसिजर होऊन एक एक ते दोन दिवसामध्ये या ठिकाणी वर्क ऑर्डर मिळून त्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. असे विविध वेगवेगळे निधी हे सरकार आल्यानंतर साहेब आम्हाला मिळालं. खरोखर आम्ही सर्वजण समाधानी आहोत.
त्याचं कारण ह्या जिल्ह्यामध्ये जर अशा प्रकारचं काहीतरी दोन हाताला काम मिळण्याचं जर काम त्या ठिकाणी झालं असतं तर मुलांना बाहेर जायचं लागलं नसतं. आज दिवसेंदिवस आपल्या गावाची लोकसंख्या कमी होते, ती झाली नसती. आज म्हणून माझी विनंती या माध्यमातून राहील की आपल्याला आत्ता जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचे, आदरणीय राणे साहेबांचे, मी याच्यासाठीच आता त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मध्यंतरी परिस्थिती होती होती की आत्ता जसे पैसे येतात ते राणे साहेब जे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, सुरेश प्रभू जे खासदार होते, त्याही असे पैसे यायचे. मध्ये सात वर्षही गायब झाली होती. मी आता त्या पुन्हा म्हणेन कोणतरी राजकारणासाठी आला, पण साडेसात वर्ष आपल्याला या स्वरूपाचे पैसे मिळाले नाही. आज तीच जाणीव ठेवून आम्ही सांगितलं की कमळ निशाणीचा पालकमंत्री आम्हाला पाहिजे. वरच्या लोकांनी मान्य केलं आणि म्हणूनच रवींद्र चव्हाण सारखं एक कर्तृत्ववान की चर्चेत कमी पण कामात जास्त अशा माणसाने प्रत्येक आज असं एकही गाव, आमचा पप्पू परब इकडे सांगेल, एकही गाव तुम्हाला मिळणार की ज्या ज्या गावात आम्ही त्या ठिकाणी पैसे पोहोचवले नाही.
आणि म्हणून हे सगळं करत असताना आम्ही त्यांना अशी अपेक्षा केली की ठीक आहे, हा विकास होत राहील. अडाळीसारखी एम I D C पालक आदरणीय राणेसाहेबांनी आठ वर्षापूर्वी निर्माण केली, त्याच्या पाठीमागे राहा. आज ते सुद्धा प्रयत्न करतात. आणि अजून एक प्रयत्न, परवा मी ती घोषणा करणं चुकीचं होईल, पण अकरा तारीखला आदरणीय राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये दोनशे कोटी रुपये खर्च करून ट्रेनिंग सेंटर, जे वेगवेगळे व्यवसाय आहेत त्याचं ट्रेनिंग सेंटर ओरोसला या ठिकाणी सुरू होते अकरा तारीखला. मी त्यांचं पण मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. शेवटी कसं आहे की बघा,
ज्यांनी मला या कार्यक्रमाला यायचं आमंत्रण दिलं त्या प्रितेश राऊळ यांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की ही त्याची मेहनत नेहमी नेहमी म्हणजे रेडी गावासाठी प्रितेश राऊळची मेहनत, त्यांनी घेतलेले कष्ट आणि सातत्याने ठेवलेला पाठपुरावा याचा साक्षीदार मी आहे. अनेक वर्षापासून त्यांनी गावासाठी केलेली धडपड आणि यशस्वी धडपड, म्हणजे नुसतं माणूस धडपडत नाही, तो यशस्वी धडपडावा लागतो. त्याच्यासाठी त्यांनी केलेले कष्ट आणि टाकलेली पावलं हे आज त्याचंच रूपांतर म्हणून आजचं हे झालेलं भूमिपूजन, आजचा मिळालेला हा पाच कोटीचा निधी आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही देवी माऊलीसाठी, रेडी गावासाठी अनेक वर्षापासून अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम आपण सातत्याने घेत आहात, हे आम्ही उघड्या डोळ्याने बघत आहोत आणि त्याचंच रूपांतर म्हणून आजचा हा कार्यक्रम तुम्ही यशस्वी करून दाखवला म्हणून आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये येता आलं, त्या गोष्टीसाठी मनापासून मी आपले आभार मानतो. कारण का सरकारमधून निधी खेचून आणणं ही काय सोपी गोष्ट नाही. पण मी अनेक वेळेला जेव्हा जेव्हा प्रितेश मला बोलवतो त्याच्या कार्यक्रमाला, मी नेहमी सांगतो की प्रितेश असा माणूस आहे, तेली साहेब, मी या जिल्ह्यामध्ये प्रत्येक माणसाचा कोणतरी वाईट बोलणारा माणूस असतो, पण प्रितेश राऊळ असा माणूस आहे ज्याच्याबद्दल एकही माणूस तुम्हाला त्याच्याबद्दल वाईट बोलणारा मिळणार नाही. कधी वैयक्तिक त्यांनी स्वतःचं काम माझ्याकडे आणलेलं नाही, आणलं तर फक्त रेडी गावासाठी आणलं, परिसरासाठी आणलं, साहेब हा निधी इकडे अडकलाय, साहेब हे काम इकडे अडकलंय, आणि सातत्याने गावाचा विकास आणि मी ज्या भागात राहतो, मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या गा त्या परिसराचं चांगलं व्हावं, भलं व्हावं यासाठी सातत्याने घेतलेले परिश्रम मनापासून मी त्यांच्या सर्व टीमला, म्हणजे सरपंच पण आहेत, त्यांचेही मोठे परिश्रम आहेत, मी मनापासून आपल्या या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. हे सांगत असताना कालच सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी जिल्ह्यामध्ये एकावन्न, बरोबर ना, एकावन्न कामांची भूमिपूजन केली.
आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की ते सांगत असताना सावंतवाडी मतदारसंघामध्ये आलेला पैसा जवळपास दोनशे नऊ कामांना आलेला पैसा आणि त्याची जी काही कॉस्ट होते ती कॉस्टिंग जवळपास साडेसहाशे कोटीच्या वरची आहे. मला तेली साहेब आपले अभिनंदन करावे लागतील की आपण पण सातत्याने जो पाठपुरावा करता या मतदारसंघामध्ये पैसे खेचून आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून जे प्रयत्न होतात ते आपल्या माध्यमातून होतात, म्हणून मनापासून आपले मी आभार मानतो. नाहीतर हा सगळा सहाशे साडेसहाशे कोटी रुपये आणण्याचा जो काय जो काय भाग आहे तो असा सहज येत नाही, असं समजू नका हा पैसा सहज येतो. साहेबांनी काल सांगता सांगता आकडा सांगितला, अख्ख्या जिल्ह्याचा तीन हजार तीनशे कोटीच्या वरचा आकडा सांगितला. हा आलेला आकडा लक्षात ठेवा, हा शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतरचा हा आकडा आहे. म्हणजे हे जे तीन हजार तीनशे कोटी हे आपल्याला अगोदरच्या सरकारने नाही, आम्हाला ह्या सरकारने दिलेले हे तीन हजार तीनशे कोटी आणि तेली साहेबांनी घेतलेल्या परिश्रमामुळे, घेतलेल्या कष्टामुळे हे जे साडेसहाशे सातशे कोटी रुपये जे आले ते आपल्या मतदारसंघाचे दिसणार आहेत. अनेक ह्याच्या बाहेरचा पण अनेक निधी मला असं कळतं, कारण का मी कुडाळ मालवणचा मी विधानसभा प्रमुख आहे, मला कळतं की तेली साहेबांमुळे इकडे जो काय पैसा आला पंचवीस पंधरा मध्ये पण तुम्ही मोठ्या संख्येने इकडे पैसा आणला आणि म्हणून आपल्याकडे हा जो पैसा येतोय, आपल्याकडे हा जो पैसा दिसतोय, ह्याच्या अगोदर कधी दिसला होता का, आणि दिसला होता तर तो किती प्रमाणात दिसला होता, ह्याचा अभ्यास आपण प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. या मतदारसंघाला आता खरोखरच फार या सगळ्या विकास कामांच्या गती येण्यामध्ये फार अतिशय चांगली गरज आहे आणि ती व्यवस्था सगळी सन्मान्य चव्हाण साहेब उभी करतायत. मी खरं तर त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. चव्हाण साहेब आल्यापासून आम्हाला धीर मिळाला, तेली साहेबांना धीर मिळाला, आमच्यासारख्या लोकांना. आम्ही काय आमदार नाही, खासदार नाही सध्या, लगेच होऊ सुद्धा असं काय सध्या म्हणून, पण आम्हाला जे काय दीड दोन वर्षापासून सन्मान्य चव्हाण साहेबांनी जे काय विकास कामांच्या माध्यमातून देण्याचं काम, मतदारसंघामध्ये कुठेही निधी कमी पडता कामा नये त्याच्यासाठी वाटेल ते पालकमंत्री असताना त्यांनी आम्हाला जे काय संरक्षण दिलं, जो काय विकास निधी दिला, तर ह्याच व्यासपीठावरून देवी माऊलीच्या साक्षीने मी त्यांचेही आभार व्यक्त करतो की हे सगळं काही सोपं नव्हतं. एक सत्तेच्या भागीदारामध्ये तीन तीन टॉपची लोक त्या त्या सत्तेमध्ये भागीदार म्हणून बसलेले आहेत, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला न्याय देणं, त्याच्यामध्ये एवढं करोडोचा निधी इथे उभा करणं हे काही शक्य नव्हतं आणि तरी त्यांनी ते शक्य करून दाखवलं. म्हणूनच मी चव्हाण साहेबांचे, सन्माननीय तेली साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की ह्या मतदारसंघाला जे अभिप्रेत काम आहे ज्या मतदारसंघाला जे अपेक्षा होती ते पूर्ण करायचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. मी मनापासून परत एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि मी इथे लवकर रजा घेऊन पुढे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.